प्रणाम. उद्या एक जून म्हणजे लोकसभा निवडणुकीची शेवटची फेरी, ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी वगैरेंचं भवितव्य ठरणार आहे. आपल्याला उत्सुकता आहे सगळ्यांना की काय होतं या निवडणुकीमध्ये, आणि आपल्या उत्सुकतेच्या दिशेने पहिलं पाऊल टाकतात ते एक्झिट पोल. खरं सांगू तुम्हाला की या एक्झिट पोलचे आकडे येत असताना आपल्या मनातले जे कल असतात किंवा आपल्या मनामध्ये जे व्हावंसं, विशफुल थिंकिंग आपण ज्याला म्हणतो, त्या विशफुल थिंकिंगच्या अनुसारांनी आपण त्या आकड्यांच्या सत्यतेबाबत आपलं मत बनवतो, असा माझा अनुभव आहे. म्हणजे मला जर मोदी यावेत, बीजेपी यावी, एनडीए यावी आणि प्रचंड बहुमताने यावी असं वाटत असेल तर ज्या सर्व्हेमध्ये, एक्झिट पोल्समध्ये असा निर्वाळा असतो की नाही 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 त्यांची सत्ता सुद्धा येणं अवघड आहे, जेमतेम आली तर आली, नाही तर नाही आली, तर ते एक्झिट पोल पाहताना असं वाटतं हा एक्झिट पोल कुठे खरे असतात, एक्झिट पोलमध्ये पुष्कळ गोलमाल असतं, एक्झिट पोल मॅनेज पण केलेले असतात वातावरण निर्मिती करता. पण त्याच वेळेला जर युपीएचा एखादा समर्थक असेल तर त्याला असं उलट वाटतं, त्याला असं वाटतं की हा हे आकडे खरे आहेत, जिथे बीजेपीचा एनडीएचा पराभव दाखवलेला आहे असे जे एक्झिट पोल आहेत ते त्याला आवडतात. हा तो म्हणतो हे यांनी यांनी दिलंय ना. आता उद्या बघा संध्याकाळी सहाला सुरू होणार आहे हे सगळं एक्झिट पोल काय कोणी दिलेत वगैरे सगळ्या टीव्ही चॅनलला तुम्हाला दिसणार आहेत. त्याच्यात जाता जाता एक गोष्ट सांगतो की उद्या लोकशाही म्हणून जो चॅनल आहे त्याच्यावर सहा वाजता मी लाईव्ह असणार आहे एक्झिट पोलच्या संदर्भात माझं विश्लेषण सांगण्याकरता. कुठे? लोकशाही चॅनलवर. किती वाजता? सहा वाजता. म्हणजे त्यांचं सहा वाजता जे प्रक्षेपण सुरू होणार आहे त्यातला काही भाग लाईव्ह आपल्या या स्टुडिओमधून केला जाणार आहे आणि मी त्याच्यामध्ये त्यांच्या चर्चेमध्ये सहभागी होणार आहे एक्झिट पोलवरच्या. एवढ्याकरता सांगितलं की तुम्ही तोही एक्झिट पोल बघावा. शिवाय त्याच्यावर संध्याकाळी सात नंतर आम्ही पण लाईव्ह कार्यक्रम इथूनच करणार आहोत. तर आपल्याला आपलं विशफुल थिंकिंग प्रमाणे एक्झिट पोल खरे किंवा खोटे वाटतात, हे खरं आहे की नाही? जे आपल्याला व्हावं असं वाटतं. अहो ज्या दिवशी निकाल लागतो ना त्यावेळेला त्यावेळेला ट्रेंड्स दाखवतात, तर ज्याला ते ट्रेंड्स अनुकूल वाटत नाहीत त्याच्या मनातल्याला तो म्हणतो हा आताच सुरुवात आहे, अजून तर फिफ्टी पर्सेंट काउंटिंग बाकी आहे, अजून तर त्यांचे मतदारसंघ बाकी आहेत महत्वाचे ज्याच्यात त्यांना लीड मिळेल. ही माणसाची वृत्ती असते, त्याच्यामध्ये काही मी गैर मानतोय असं नाही. आपल्याला जे आवडतं आपण वर्तमानपत्र सुद्धा ते वाचतो की ज्याच्यात आपली मतं रिफ्लेक्ट होतात. तुम्ही जर समजा एनडीएच्या आणि भाजपाच्या विरुद्ध असाल तर तुम्हाला लोकसत्ता वाचायला आवडतो, तुम्हाला सामना वाचायला आवडतो, हे स्वाभाविक आहे, त्याच्यामध्ये काही गैर नाही. पण मागच्या अनुभवाचा काही पडताळा आपण घेऊ शकतो का नाही, तर घेऊ शकतो.
मी मगाशी म्हटलं नाही, खरं सांगू का की काय करायला पाहिजे? मला ना पंतप्रधान नरेंद्र मोदींचं प्रचंड कौतुक वाटतंय. ते काय करतायत की उद्या मतदान होण्याच्या आधीच, म्हणजे आजच मतदानाच्या वेळेला ते वाराणसीत नाहीच आहेत, ते कन्याकुमारीला विवेकानंद स्मारकामध्ये ध्यानस्थ होणार आहेत. येस, आजपासूनच ते ध्यानस्थ होणार आहेत आणि उद्या ज्यावेळेला मतदान होत असेल त्यावेळेला त्यांचं लाईव्ह प्रक्षेपण होणारच. म्हणून काँग्रेसने आक्षेप घेतलाय. ते म्हणाले की हे मतदानाच्या दिवशी तिथे प्रचार करत नाहीयेत, पण हे ध्यानस्थ बसलेत, देवाची प्रार्थना करतायत, त्यांचं एक असं विरागी असं एक काय अवतार स्वरूप तुम्ही दाखवाल लाईव्ह, तर त्याचाही मतदारांच्या मनावर परिणाम होईल की बघा आपला बाबा तिकडे तपश्चर्या करतोय, आपण वोट दिलं पाहिजे. काँग्रेसने आक्षेप घेतलाय. आता मोदी म्हणतील मी कुठे सांगितलं की लाईव्ह या आणि शूट करा मला, पण हा नॅशनल इव्हेंटच आहे. मोदी तिथे ह्याला बसतात, तपश्चर्याला बसतात किंवा प्रार्थनेला बसतात, तपश्चर्याच असते की प्रार्थना विशिष्ट वेळात संपते. ते निकाल लागेच तो राहणार आहेत, एक ते चार, चारला निकाल लागेपर्यंत राहणार आहेत. म्हणजे झालं ना की त्याचा परिणाम होणारच लोकांच्या मनावर. अगदी एक दिवस एक जूनला जरी राहिले तरी देखील होणार आहे मनावर. तीन दिवस आहे मला वाटतं त्यांची हे ही तपश्चर्या. तर पण असं तपश्चर्याला आपण गेल्यासारखं वागलं पाहिजे. काय या एक्झिट पोलनी माणसं इतकी, आणि हल्ली माणसं इतकी संवेदनशील झाली, अतिसंवेदनशील झाली की पूर्वी ना तामिळनाडूमध्ये एखाद्या अभिनेत्या नेत्यासाठी स्वतःला लोक जाळून घ्यायचे. म्हणजे असं झालेलं आहे की जयललिताला जेव्हा अटक झाली तेव्हा तामिळनाडूतल्या चाळीस लोकांनी स्वतःला जाळून घेतलं. चाळीस जाळून घेतलं. किती हायपर सेन्सिटिव्ह असतील हे लोक. तसंच करुणानिधी वगैरे यांच्या बाबतीत काही घडलं तर तामिळनाडूत हे प्रथाच आहे. आपल्या इकडे पण काही प्रमाणात कमी जास्त होताना आपण बघितलेलं आहे की आमच्या नेत्याला दिल्लीमध्ये यावेळेला केजरीवालांच्या संदर्भात घडेल अशी भीती वाटत होती. पण what ever it is, इतकी संवेदनशीलता निर्माण होत असेल लोकांच्या मनात तर हे एक्झिट पोल तुम्हाला जर समतोल मनाने स्वीकारता येत असेल तरच बघा, तरच बघा, नाहीतर विचलित होणार असेल. दोन तीन रात्री म्हणजे चार तारखेला अधिकृत आहे, तुमच्या जर एक ते चारच्या रात्री वाया जाणार असतील या विचाराने, अरे नाही रे मी तर एवढ्या शिव्या घातल्या होत्या मोदींना, ते येत आहेत, एक्झिट पोल सगळे असं दाखवत आहेत की त्याच्यामध्ये ते येत आहेत, नाही नाही नाही, तीन दिवस तुमचा अंगाचा तिळपापड होत राहील. चार तारखेला तो फायनली कळल्यावर शांत होईल. का शांत होईल की काय व्हायचं ते झालं, आले मोदी. एकदा आले मोदी म्हटलं की मग हळूहळू तुमची पातळी जरा खाली येईल की आता आलेच आहेत, आता मग विरोध कसा करता येईल त्यांना नंतर वगैरे, तर पण म्हणजे फुसका बार ठरतो तो. पण ते येत आहेत येत आहेत या कल्पनेनी अगदी तरी पा माझे काही मित्र बघतोय मी आतापासून अस्वस्थ आहेत. मला सारखं फोन करून विचारतात काय लेटेस्ट काय लेटेस्ट काय. म्हणलं लेटेस्ट काय असणार आहे, अजून एक जूनचं मतदान व्हायचं आहे, अजून लेटेस्ट काय नाही. मी असं हे केलं त्यांना. पण मागच्या एक्झिट पोलच्या संदर्भामध्ये आपण काय अभ्यास करूया का? करूया. आणि त्याच्यामधून आपल्याला काय या आता उद्या संध्याकाळी सहा वाजेपासून जवळजवळ दोन तीनशे चॅनलवर तुम्हाला एक्झिट पोल आहेत. पण हे एक्झिट पोल विशिष्ट एक पाच दहा पंधरा संस्था घेणार आहेत. म्हणजे प्रत्येकाचे स्वतःचे पण आहेत, काही दैनिकांचे आहेत, काही चॅनल्सचे आहेत, काही केवळ एक्झिट पोल आणि ह्याचं करणाऱ्या संस्था आहेत. ओपिनियन पोल पण करत होते. ओपिनियन पोलच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की ओपिनियन पोल तर पैसे देऊन मॅनेज केलेले असतात. बहुसंख्य नव्वद टक्के की लोकांमध्ये अनुकूलतेची लाट यावी म्हणून ते मॅनेज केलेले असतात. पैसे करोडो रुपये दिले जातात ओपिनियन पोल करता. याच्यामध्ये एक्झिट पोलमध्ये सुद्धा दिले जातात. पण कसं आहे माहितीये की किती तुम्ही वाहवणार पैसे मिळाले म्हणून, कुठेतरी तर आलं पाहिजे. पण काही ठिकाणी झालेलं आहे तसं. आपण आता एकोणीसशे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं हे आपण बघूया. आधी नॅशनल, मला माहिती आहे तुमच्या मनामध्ये कुतूहल जे आहे ते महाराष्ट्रात काय, महाराष्ट्रात अनिलजी ते सांगा, उद्याच्या एक्झिट पोलमध्ये काय असणार आहे हे आम्हाला सांगा. तर उद्याचा माझा पण एक्झिट पोल असणारच आहे उद्या, आणि तो मी उद्या पण ठेवणार नाहीये. Is it clear? मी उद्याची निवडणूक संपल्यावर पाच वाजता झाल्यानंतर सहा वाजता वगैरे सांगणार नाही. कायदेशीर बंधन आहे या सगळ्यांवर की एक्झिट पोल सांगायचा नाही. मी अंदाज म्हणून, माझा अंदाज म्हणून सांगू शकतो. मी काही प्रोफेशनल एक्झिट पोलवाला नाहीये, तरी पण मी माझा सांगितलं आणि तो खरा ठरला तर तुम्ही मला दाद द्याल ना, तर मला तो सांगण्याचा मोह आवरणार नाही. पण आता गेल्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं बघा. दोन हजार एकोणीस मध्ये हे दोन आकडे लक्षात ठेवा. मी आता जी सांगतोय, तीनशे तीन जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या लोकसभेच्या. किती मिळाल्या होत्या? तीनशे तीन. एनडीए ला किती मिळाल्या होत्या? तीनशे त्रेपन्न. किती मिळाल्या होत्या? तीनशे त्रेपन्न. हे दोन आकडे लक्षात राहिले. मग मी जे पुढे सांगतोय त्यावेळेला दरवेळा मला हे सांगत बसायला नको तुम्हाला की तीनशे तीन बीजेपी आणि तीनशे त्रेपन्न एनडीए, म्हणजे पन्नास जागा एनडीएतल्या इतर पक्षांना मिळाल्या आणि तीनशे तीन यांना मिळाल्या. हे एकदा डोक्यात पक्क ठेवलं का मग कुणी काय अंदाज दिले होते ते मी सांगतो, आणि मग कुणाचे चूक बरोबर आहे तिथले तिथे तुम्ही पण मनाशी निर्णय कराल की प्रत्यक्षात एक्झिट पोल काय असतात आणि प्रत्यक्षात निघतं काय. आता गंमत बघा की news four twenty four news twenty four त्यांनी किती अंदाज दिला होता?
त्यांनी तीनशे चाळीसचा अंदाज दिला होता, त्यांनी एनडीएला दिला होता, ते तीनशे त्रेपन्न आले. त्यानंतर हे बघा, न्यूज न्यूज एक्स म्हणून आहे, त्यांनी दोनशे बेचाळीसचा दिला होता एनडीएला, प्रत्यक्षात तीनशे तीन भाजपच्या आल्या आणि तीनशे त्रेपन्न एनडीएच्या आल्या. न्यूज एटीननी तीनशे छत्तीस एनडीएला दिल्या होत्या, म्हणजे ठीक आहे, कुठेतरी आहे. नेल्सन एबीपीनी तीनशे सत्याहत्तर दिल्या होत्या, म्हणजे अंदाज त्यांचा त्रेपन्न आला, म्हणजे जास्त दिल्या होत्या. इंडिया टुडेने तीनशे एकोणचाळीस ते तीनशे पासष्ट असं म्हटलं होतं. किती? तीनशे एकोणचाळीस ते तीनशे पासष्ट. या आता स्लॅब दिले ना त्यांनी इथपासून इथपर्यंत, त्यामुळे साहजिकच त्याच्यामध्ये ते बसले तीनशे त्रेपन्न एनडीएचे. टाइम्स नाऊने तीनशे सहा दिल्या होत्या एनडीएला, पण प्रत्यक्षामध्ये तीनशे तीन आपण बघतोय की बीजेपीलाच मिळाले आणि तीनशे त्रेपन्न यांना मिळालं आहे. तीनशे टाइम्स नाऊचा तीनशे सहा. सी व्होटरने एनडीएला दोनशे सत्याऐंशी दिले होते. किती? दोनशे सत्याऐंशी. प्रत्यक्षात आपण बघतोय की तीनशे त्रेपन्न मिळाल्या. इंडिया टुडे ई चुनाव असं काहीतरी त्यांचं एक वेबसाईट आहे, त्याच्यावर तीनशे सव्वीस दिल्या होत्या एनडीएला. एनडीटीव्हीने तीनशे दोन दिल्या होत्या, पण ते चुकलेले दिसतात की नाही? याचं कारण तीनशे तीन तर एकट्या भाजपाला मिळाल्या आणि तीनशे त्रेपन्न या एनडीएला मिळाल्या, म्हणजे चुकले. चुकलेले बघा ना, तुमच्या लक्षात येतं ना कोणाचे किती अंदाज चुकलेत. एक यांनी हे केलं इंडिया टुडेने तीनशे एकोणचाळीस तीनशे पासष्ट, त्यामुळे ते मध्ये निघून गेले. हिंदूंनी दोनशे सत्याऐंशी ते तीनशे सहा दिले होतं, पण तिथे तीनशे तीन बीजेपीने, म्हणजे त्यांचाही अंदाज काय चुकला म्हणायलाच पाहिजे हो. तुम्ही जवळपास तर कुठे एक दोन जागा इकडे इकडे ठीक आहे, वीस वीस पंचवीस जागा इकडे तिकडे कसं काय नाही. तर इंडियन एक्सप्रेसनी तीनशे दिले होते, पण ते एनडीएला दिले होते आणि ते त्रेपन्न जास्त मिळाले यांना, म्हणजे परत चुकलेच. बिझनेस स्टँडर्डनी तीनशे दिले होते, परत तेही चुकले. रिपब्लिकनी तीनशे पाच दिले होते, तेही चुकले. ओके, म्हणजे एकंदर जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये सगळ्यात जवळ जाणारे आकडे जे आहेत ते इंडिया टुडेचेच दिसतात मला, कारण त्यांनी एक असा स्लॅब घेतली, एक दोन हे दिले पर्याय तुम्हाला की तीनशे एकोणचाळीस ते तीनशे पासष्ट इतक्या एनडीएला आपल्या मिळतील, तर त्याच्यात बसलं तीनशे त्रेपन्न. हा गेल्या वेळचा अंदाज होता, पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं दिसतंय की चुकलेले आहेत अंदाज. म्हणजे एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा याच्या संदर्भामध्ये आपल्याला संभ्रम आजही कायम राहतो, कारण दोनशे चोवीसचे जे येतील ते याच लोकांचे येणार ना, तर गेल्या वेळेला तेही असे भरकटलेले आहेत, इतके अचूक नाही आलेले आहेत. आणि इंडिया टुडे बाय लक कसं झालंय की तीनशे एकोणचाळीस ते तीनशे पासष्ट असे स्लॅब त्यांनी दिल्यामुळे त्यात तीनशे त्रेपन्न जे होते इंडियाचे बसून गेले. आता आपण येऊया तुमच्या उत्सुकतेचा आणि याचा विषय की महाराष्ट्राचे काय दिले होते.
सगळ्या राज्यांचे त्यांनी दिलेले आहेत आपल्याकडे, पण महाराष्ट्राचे आहेत. आता महाराष्ट्राचे दोन हजार एकोणीसशे मी सांगतोय एक्झिट पोलचे कुणी किती दिले होते. त्याच्या आधी मी तुम्हाला हे सांगू का की प्रत्यक्षात कुणाला, कारण काय होईल परत मी सांगत असताना तुम्हाला जर नेमके आकडे नाही आठवले तर तुमचा गोंधळ होईल. तुम्ही म्हणाल की ठीक आहे यांनी काय सांगितले काय सांगितले, पण मिळाले किती होते. तर गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला तेवीस जागा मिळाल्या होत्या आणि शिवसेना त्यावेळेला अखंड होती त्यांना अठरा मिळाल्या होत्या. अशा दोघांच्या मिळून एक्केचाळीस होत्या. ही फिगर लक्षात राहिली का तुमच्या? एक्केचाळीस. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्याच्यापैकी एक्केचाळीस जागा सेना आणि भाजपला मिळून मिळाल्या होत्या. हे एकदा डोक्यात ठेवा. झालं, तेवीस, अठरा आणि एक्केचाळीस हे तीन आकडे लक्षात ठेवा. राष्ट्रवादीला चार मिळाले होत्या, हे पण लक्षात ठेवा. कारण तुम्हाला मी ज्यावेळेला त्यांचे अंदाज चुकलेत तर बरोबर हे सांगेन त्यावेळेला तुम्हाला लगेच कळलं पाहिजे की राष्ट्रवादीला अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस यांना मिळाल्यानंतर राष्ट्रवादीला चार मिळाल्या आणि काँग्रेसला एकच मिळाली होती, पण दोघांचे मिळून पाच युपीएचे झाले होते. कळलं? चार राष्ट्रवादी, एक काँग्रेस, युपीए पाच. नंतर एम I am ला औरंगाबादची मिळाली होती, तिथे एम I am आणि वंचितची युती होती, तिथे एक मिळाली होती. आणि अपक्ष राणा, त्यांना राष्ट्रवादीचा इनडायरेक्ट पाठिंबा होता पण अपक्ष म्हणून त्या निवडून आल्या, तर ती एक. म्हणजे चार राष्ट्रवादी, एक काँग्रेस, एक एम I am आणि एक ही तुमची राणा अपक्ष, म्हणजे चार आणि एक पाच आणि एक सहा आणि एक सात, पाच आणि दोन सात, म्हणजे अठ्ठेचाळीस ही वर्गवारी लक्षात आली. एक्केचाळीस एनडीए शिवसेना भाजप मिळून त्यावेळेचे, आणि सात जागा हे विरोध म्हणजे युपीए पाच होत्या, म्हणजे युपीए म्हणून जे लढले नाहीत त्यांना घेतलं नाही याच्यामध्ये आपण, पण सात म्हणजे आता ही एक्केचाळीस आणि सात ही वर्गवारी आली. आता प्रत्यक्षात काय दिलं होतं कुणी ते बघितलं म्हणजे किती बरोबर एक चूक आहे याचा अंदाज आपल्याला येईल. आणि एक परत इथे असं झालं आहे की आज तक एक्सिस यांचा जो पोल आहे तो त्यांनी देताना परत ते जसं इंडिया टुडेनी केलं राष्ट्रीय पातळीवर तीनशे एकोणचाळीस तीनशे पासष्ट म्हटलं त्यात बसून गेले आपले तीनशे त्रेपन्न एनडीएचे. इथे कसं झालंय की आज तक हे एकोणीसच्या पोलबद्दल बोलतोय मी, हे उद्या तुम्हाला असेच तक्ते मिळणार आहेत सगळे सगळ्यांचे. आता तुम्ही कुणी काय बरोबर आला चुकाला याच्यावरून अंदाज येईल की एक्झिट पोल कितपत बरोबर असतात. माझ्या निरीक्षणानुसार तर दिसतंय की थोडे चुकलेच आहेत. आता यांनी आयडिया अशी केली की अडतीस ते बेचाळीस कुणी आज तक नाही, आज तक ऍक्सिस म्हणून आहे त्यांनी त्यांनी अडतीस ते बेचाळीस एनडीए म्हटलं, एक्केचाळीस आले. म्हणजे ते अडतीस आले असते तरी क्लेम करू शकले असते आणि एक्केचाळीस आले तरी ते म्हणू शकतात की बघा बघा आम्ही म्हटलंच होतं. आणि त्यांनी युपीएला सहा ते दहा म्हटलं होतं, ते सात आले, त्यामुळे ते परत तिथेही क्लेम करू शकतात कोण आजतकवाले.
इंडिया टीव्हीने त्यांचा अंदाज बघा किती चुकलाय. त्यांनी म्हटलं होतं की एनडीएला शिवसेना बीजेपी मिळून चौतीस मिळतील, ते एक्केचाळीस मिळाल्या. आता अठ्ठेचाळीसच्या आकड्यांमध्ये हा मोठा फरक आहे, चुकला त्यांचा अंदाज. चौतीस मिळतील आणि चौदा जागा त्यांनी याला दिल्या होत्या युपीएला आणि याला एम I am वगैरे धरून सगळ्यांना, म्हणजे युपीएलाच म्हटलं होतं त्यांनी चौदा, तर चुकला अंदाज. त्यानंतर टाइम्स नाऊचा अंदाज होता अडोतीस आणि दहा. आता ते म्हणू शकतात की एक्केचाळीसच्या पासून अडतीस लांब नाही, पण असं नाही ना, छोटा छोटा आकडा देतोय. नॅशनल आकड्यामध्ये सुद्धा तुमचे फरक आम्ही म्हणतो की नाही आम्हाला मान्य, तुम्ही नाही आलात जवळ, तर अडतीस आणि दहा हा तर चुकला, कारण दहावरून तुम्ही सातला युपीएला आलात आणि अडतीस वरून एक्केचाळीस हे कोणाचं टाइम्स नाऊचं. एबीपी सी व्होटर यांचा एक सर्वे होता, तो तर खूपच चुकलेला दिसतोय मला. तो चौतीस आणि चौदा आहे, म्हणजे चौतीस एनडीए आहे ज्या प्रत्यक्षामध्ये एक्केचाळीस आले आहे आपण बघतोय, आणि चौदा म्हटलं होतं ते सात म्हणजे निम्म्या. म्हणजे एबीपी सी व्होटर चुकलाय, टाइम्स now चुकलाय, इंडिया टीव्ही चुकलाय, आज तक माय इंडिया एक्स आज तक ॲक्सिस माय इंडिया अडतीस बेचाळीस असा त्यांनी मोठा हे दिला, सहा ते दहा युपीए आणि अडतीस ते बेचाळीस. त्याच्यामुळे ते पक पकडले गेलेले नाहीत. त्यांनी जर अडोतीस म्हटलं असतं तर परत टाइम्स नावने अडोतीस म्हटलंच होतं, त्यांना जसं आपण म्हटलं की नाही चुकला तुमचा, तसा म्हणता आलं असतं, पण यांनी कारागिरी केली की असे दोन आकड्याच्या मध्ये कुठेतरी राहतील असं केल्यामुळे ते वाचले. आता हे सगळं लक्षात आलं का तुमच्या की ओव्हरऑल नॅशनल लेव्हल पण जे एक्झिट पोल आले त्याच्यामध्ये फक्त ज्यांनी असा डबल आकडा दिला की तीनशे एकोणचाळीस ते तीनशे पासष्ट, म्हणजे एक मोठा बल्क दिला तुम्हाला की त्याच्यात कुठेही बसले तरी चालते. तिथे जे केलं ते इंडिया टुडे मग असं म्हणू शकतो आपण की आता एवढ्या मोठ्या याच्यामध्ये त्यांचं तीनशे त्रेपन्न आणि तीन हे बरोबर आलं एनडीएचं. पण असं बरोबर आलं म्हणायचं की नाही मला शंका आहे, असं म्हणावं का? तुम्ही अचूक द्या ना आकडे, तुम्ही बाकीच्यांनी कसे दिलेत? बरोबर दिलेत की बाबा तीनशे सहा, दोनशे सत्याऐंशी, तीनशे सव्वीस, तीनशे दोन, दोनशे सत्याऐंशी. परत हिंदूंनी पण तीनशे दोनशे सत्याऐंशी, तीनशे सहा म्हटलं तेही चुकलंय, त्यामुळे तोही काही प्रॉब्लेम नाहीये. इंडियन एक्सप्रेस तीनशे चुकलाय, बिझनेस स्टँडर्ड चुकलाय, रिपब्लिक चुकलाय, पण महाराष्ट्रातही तसंच झालंय, चुकलेच आहेत त्यांचे आकडे. त्यामुळे आता परत चोवीसला जे एक्झिट पोल येतील त्याच्यावर तुम्ही किती भरोसा ठेवणार, किती ठेवणार? त्यांचे चुकलेले आहेत. आणि असे एवढं मोठं द्यायचं, मग उद्या कोणी म्हणेल एक ते अठ्ठेचाळीस, अरे एक ते अठ्ठेचाळीस काय किंवा चोवीस ते अठ्ठेचाळीस काय, असं नाही, अचूक असे आलेत का? तर त्यामुळे एक्झिट पोलच्या संदर्भात फार तुम्ही विश्वास ठेवू नका, त्यामुळे अस्वस्थ होऊ नका, असाच सल्ला मी तुम्हाला हे दोन पुरावे सादर करून देतो. प्रत्यक्ष निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत पेशन्स ठेवा आणि तोपर्यंत मोदी जसे गेलेले आहेत ना तिकडे, तसे कुठेतरी जाऊन ध्यानस्थ बसा, नाही तर पिकनिकला जा. ध्यानस्थ बसण्याची तुमची आयडिया नसेल तर. आता तुम्ही म्हणाल की माझा एक्झिट पोल काय आहे? माझा एक्झिट पोल हा परत मी टाइम्स इंडिया टुडेने केलं तसंच करतोय की मी असं सांगतोय की अडतीस ते एक्केचाळीस हे एनडीएला मिळतील आणि अर्थातच अडतीस ते एक्केचाळीस यांना मिळत आहेत असं मी म्हटलं की सात किंवा नऊ या जागा यांना मिळतील, युपीए किंवा युपीएलाच असं आपण म्हणूया, असा माझा अंदाज आहे. पण हा माझा एक्झिट पोल नाही, हा माझ्या मनाचा विथ चर्चा आणि इंट्युशन कॉम्बिनेशनचा पोल आहे. याला एक्झिट पोल नाही म्हणता येणार, पण अंदाज आहे की अडतीस एक्केचाळीस या दरम्यान एनडीएला जागा मिळतील, उरतील त्या अर्थात यांना मिळतील युपीएला. बघूया कोण जास्त बरोबर ठरतं आणि एक्झिट पोलची आपण वाट बघूया आणि त्यानंतर खऱ्या पोलची वाट पाहूया. पेशन्स ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.